नगर लोकसभा मतदारसंघात विरोधकांकडून होणाऱ्या अपप्रचाराला थारा न देता नगरच्या विकासासाठी तुमच्या हक्काच्या संग्रामला लोकसभेत पाठवा असं आवाहन राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. नगरमधील व्यापारी वर्गाच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
आणि त्या अनुषंगाने आज त्या तुमच्या नगरच्या संग्रामला त्यांनी काही दिवसापूर्वी उमेदवार म्हणून या ठिकाणी जाहीर केलं, कारण त्यांची मनातून इच्छा होती, त्यांचा काय कोणाला विरोध असण्याचं काही कारण नाही, पण त्यांच्या मनामधून त्यांची एक इच्छा होती की आपल्याला उमेदवार कोण द्यायचा, उमेदवार आपल्याला कोण द्यायचा, तर तो आपल्या दक्षिण भागामधला द्यायचा. हा त्यांनी मनामध्ये निर्णय घेतला होता. कारण की आज आपण पाहतो की आज तुम्ही व्यापारी आहात, तुमच्या एखाद्या आता आपले पुण्याचे मंडळी आले, त्यांनी सांगितलं की कशा अशा व्यापाऱ्यांना अडचण येतात, ते साहेबांकडे दिल्लीत जातात, पुण्यात जातात, मुंबईत जातात, भेटतात, प्रश्न सोडून घेतात. ज्या वेळेला एखादा उद्योजक हा त्याच्या व्यवसाय करत असतो, त्याच्या अडचणी ज्यावेळेस तो पोटतिडकीने शासनाकडे मांडतो, त्याच्या जिथं अडचण सोड सुटणार असेल त्या व्यक्तीकडे मांडतो, तर तो मांडत असताना त्याचं दुःख देखील किंवा त्याचं जे काही अडचण असेल ती समजून घेता आली पाहिजे. आज आपल्या घरामध्ये अडचण असेल किंवा शेजारच्या घरामध्ये अडचण असेल, शेजारच्या घरामध्ये अडचण असली तर ती आपल्याला कळाली, आपल्याला सांगितली, पण त्याची फार काही तीव्रता नसते. पण जेव्हा तीच अडचण आपल्या घरामध्ये येते तर ती आपल्याला जाणवतं कशा प्रकारच्या वेदना होत असतील. त्याच्यामुळे साहेबांच्या मनामध्ये निर्णय होता की उमेदवार हा आपला घरातला असला पाहिजे, दक्षिणेतला असला पाहिजे, त्या अडचणी त्याला कळाल्या पाहिजेत, अशा प्रकारची भावना साहेबांच्या मनामध्ये होती. आणि कुठेतरी आज माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांनी या उमेदवाराच्या रूपाने एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे. आणि जबाबदारी पेलवत असताना की कुठेतरी आपण कटराजींनी सांगितलं की महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण कामकाजाला सुरुवात केली. सुरुवात करत असताना त्याच्यामधून नगरसेवक म्हणून आपण काम केलं, महापौर म्हणून काम केलं, पक्षाचे देखील पदाधिकारी म्हणून आपण या ठिकाणी अध्यक्षपदाची देखील जबाबदारी पक्षाने आपल्यावर दिली, ती देखील आपण चांगल्या रीतीने तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आशीर्वाद आपण ती पार पाडली. ती पार पाडत असताना मागील काळामध्ये या विधानसभेच्या संदर्भात देखील माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना तुम्ही नगरकरांनी संधी देण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून कुठेतरी आपण एक चांगल्या प्रकारचं काम करण्याचा या नगर शहरामध्ये प्रयत्न केला. तुम्ही मात्र सगळेजण आता निवडणूक म्हटलं की वेगवेगळ्या प्रचार यंत्रणा असतात, समोरच्या पक्षात देखील या मंडळाने उदाहरण सांगितलं की कशी प्रचार यंत्रणा असते, ते मग कुठून बाहेरून येणार, इकडून येणार, तिकडून येणार, तसं आपल्याला काय बाहेरून कुठून यायची गरज नाही. आम्ही सगळे आता स्थानिक मंडळी आहोत. ही निवडणूक म्हणजे सगळी आमची, सगळ्या आमच्या लोकांची निवडणूक आहे, ही काय माझी एकट्याची म्हणा किंवा पक्षाची नाही. आज इथं बसणारे सगळे मंडळी वेगवेगळ्या संघटनामध्ये काम करतात, वेगवेगळ्या विचारधारेमध्ये काम करतात, पण आज ही निवडणूक तुम्हाला सांगतो ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. प्रत्येकाला वाटतं की आमच्या संग्रामची निवडणूक आहे आणि आमचा संग्राम याच्यामध्ये पुढे असला पाहिजे, अशा प्रकारची भावना या नगर दक्षिणाच्या भागामधील त्या मतदारांच्या मनात निर्माण झाली आहे.